नमस्कार, मी खडतर प्रवास संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण डी सी सी बँक जे गरिबांची माय अशा पद्धतीनं मी माझ्या खडतर प्रवास या वर्तमानपत्रामध्ये लिखाण केलं. सर्वसामान्यापर्यंत आर्थिक सोर्स पुरला पाहिजेत आणि कार्यकर्ता जगला पाहिजे, सर्वसामान्य माणूस जगला पाहिजे, त्याच्या माध्यमातून सर्वसामान्यापर्यंत या आर्थिक सोर्स गेल्यामुळे उद्योगाला लोक लागावे अशी एक भूमिका या बँकेनं मागील साठ वर्षापासून घेऊन धाराशिव शहरामध्ये ही मध्यवर्ती बँक चालू आहे. या बँकेला मागच्या एक दहा ते पंधरा वर्षापासून घरघर लागली, बँक सावरायला तयार नाही. नेमकं काय अडचणी आहेत आणि आता सावरण्यासाठी नेमकं काय करायचं आहे हा विषय प्रशासकीय अधिकारी आणि धाराशिवचे जिल्हा अधिकारी श्रीमान माननीय ओंबासे साहेब, सचिनजी ओंबासे साहेब यांनी या बँकेकडे आता लक्ष वेधलं आहे आणि सर्वसामान्य जनतेला आवाहन केलं की या बँकेच्या ठेवी, या बँकेची थकीत रकमा, या कर्ज बँकेला भरा आणि विविध योजनेचे लाभ घ्या. या बँकेकडे विविध योजना मी आणलेल्या आहेत असं जिल्हाधिकारी साहेबांचं स्टेटमेंट आहे. तर आपण डी सी सी बँकेचे एम डी साहेब आहेत घोणसे साहेब, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया आणि नेमकं बँकेच्या काय परिस्थिती आहे आणि बँक कशी सावरली जाईल या विषयावर आपण माहिती घेऊया. सन्माननीय नमस्कार साहेब. आज सध्या डी सी सी बँकेची परिस्थिती काय?
<clears throat> सध्या जिल्हा बँकेचे पूर्ण जिल्ह्यामध्ये साधारण एकाहत्तर शाखा कार्यरत आहेत.
बर.
कर्मचारी संख्या साधारण एकशे चौऱ्याहत्तर कर्मचारी आहेत.
बर.
या बँकेला सेवा सहकारी संस्था चारशे सदुसष्ट संलग्न आहेत. म्हणजे शेती कर्ज जे आहे, पीक कर्जाचे जे वाटप आहे ते चारशे सदुसष्ट संस्थांमार्फत आपण शेतकऱ्यांना पीक कर्ज देतोय.
बर.
तीन लाखापर्यंत कर्ज शासनाच्या योजनेप्रमाणे शून्य टक्क्यानं आमच्याकडे पण चालू आहे. पण या बँकेची जी आर्थिक स्थिती सध्या जी बिकट झाली आहे त्याच्या मागचे प्रमुख कारण म्हणजे या बँकेनं मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वी जे सहकारी साखर कारखान्यांना केलेलं कर्ज वाटप, जिल्ह्यातील साधारण तीन सहकारी साखर कारखान्यांना या बँकेकडनं कर्ज वाटप केलं होतं. त्यामध्ये प्रमुख जो कर्ज आहे ते तेरणा सहकारी साखर कारखान्याकडे, त्याच्यानंतर तुळजाभवानी सहकारी साखर कारखाना आणि तिसरं जे आहे ते नरसिंह जे इंदापूर वाशी तालुक्यामध्ये आहे. या तीनही साखर कारखान्याकडे दिलेलं कर्ज हे मागच्या तेरा चौदा वर्षापासून थकीत गेल्यामुळं आणि खूप मोठी रक्कम या बँकेने या कारखान्यावर कर्जाच्या रूपाने दिलेली आहे आणि हे कर्ज वसूल न झाल्यामुळंच या बँकेची आर्थिक स्थिती अतिशय सध्या बिकट आहे, डबघाईस आलेली आहे. मागच्या मागच्या महिन्यामध्ये राज्य सरकारने या बँकेवर जिल्हाधिकारी महोदयांना आणि त्यांच्यासोबत इतर सहा वरिष्ठ अधिकाऱ्यांना सनियंत्रण करण्यासाठी सनियंत्रण समिती स्थापन केली. त्यामध्ये संचालक मंडळांना वेगवेगळ्या विषयावर या कमिटीकडनं मार्गदर्शन होणार आहे. त्या पद्धतीनं कमिटीचं काम सुरू आहे. कमिटीची पहिली बैठक एकोणीस जुलै रोजी झाली. त्यामध्ये कमिटीच्या ज्या काही सूचना आहेत त्या संचालक मंडळाला लेखी स्वरूपामध्ये दिलेल्या आहेत. या बँकेचं आता मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे जी काही थकबाकी आहे ती मोठी थकबाकी ही पूर्णतः बिगर शेती संस्थांची आहे, ज्याच्यामध्ये साखर कारखान्याचा हिस्सा फार मोठा आहे. दोन हजार तेवीसमध्ये शासकीय थकहमी योजनेअंतर्गत नरसिंह साखर कारखान्याची साधारण तीन कोटी तीन लाख रुपये राज्य सरकारकडनं या बँकेला प्राप्त झालेले आहे. मात्र तेरणा आणि तुळजाभवानी या दोन साखर कारखान्याची देवरा कमिटीने शिफारस केलेली रक्कम जे साधारण एकशे चौतीस कोटी रुपये आहे ती या बँकेला मिळालेली नाही. त्याच्यामागचे इतरही काही कारणं आहेत. आम्ही हे दोन्ही साखर कारखाने दोन हजार एकवीसमध्ये म्हणजे तेरणा साखर कारखाना दोन हजार एकवीसमध्ये जिल्हा बँकेनं सरफेसी कायद्यामध्ये कायद्यातील तरतुदीप्रमाणे जप्त करून तो भाडेतत्वावर दिलेला आहे पंचवीस वर्षासाठी आणि तुळजाभवानी साखर कारखाना हा लिक्विडेटरनी ही भाडेतत्वाची प्रक्रिया पूर्ण केली आहे आणि त्यांनी पंधरा वर्षासाठी हा कारखाना भाडेतत्वावर दिलेला आहे. तेरणा कारखान्याकडनं यावर्षी म्हणजे तेवीस चोवीसचं गाळप यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे आणि गाळपाची जी काही ठरलेली रक्कम आहे करारामध्ये ती त्यांनी आपल्याकडे भरणा केलेला आहे.
तेरणा बँकेकडे चारशे पंचवीस कोटी रुपये थकीत आहेत. त्याच्यापैकी त्याच्यापैकी काही रक्कम वसूल झाली असं म्हणालात. आता बाकीची रक्कम वसूल होण्यासाठी किती कालावधी लागणार आहे आणि कधी जमा होईल?
तेरणा कारखान्याकडे बँकेच्या प्रचलित व्याजदराप्रमाणे साधारण चारशे पंचवीस कोटीची रक्कम येणार आहे आणि आम्ही जे भैरवनाथ शुगरला भाड्याने दिले आहे त्याच्यामध्ये साधारण वर्षाला दहा ते बारा कोटी रुपये
त्यांच्याकडे किती आहे? भैरवनाथ कारखान्याकडे किती रक्कम आहे?
भैरवनाथ कारखान्याकडे आमचं येणं नाही.
तुळजाभवानी कारखान्याकडे
हां, तुळजाभवानी साखर कारखान्याकडे येणं आहे, कर्ज येणं आहे. त्याच्यामध्ये तुळजाभवानीकडे एकशे एकोणसाठ कोटी रुपये व्याजासह येणे आहे.
आणि मूळ किती होते? मूळ मूळ आणि वसूल किती वसूल?
मुद्दल अठ्ठेचाळीस कोटी आहे, मुद्दल अठ्ठेचाळीस कोटी एकतीस लाख रुपये काही वसूल झालेले नाही.
हां, त्याच्यापैकी काय वसूल झाले का? बर
आणि तेरणेकडे मुद्दल एकशे सत्तावीस कोटी आहे आणि व्याज दोनशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे अशा पद्धतीनं चारशे पंचवीस कोटी रुपये तेरणा साखर कारखान्याकडे आणि एकशे एकोणसाठ कोटी रुपये साधारण.
बर. आता जिल्हाधिकारी साहेब या बँकेवर अध्यक्ष म्हणून आलेत का? अध्यक्ष म्हणून आलेत का?
बँकेवर अध्यक्ष नाही आहेत, पण बँकेला ते मार्गदर्शन करण्यासाठी एक सनियंत्रण समिती राज्य सरकारने स्थापन केली आहे.
बरं, ही वसुली करण्यासाठी काय संदेश दिलेत का साहेबांनी जिल्हाधिकारी?
अगदी त्यांनी सनियंत्रण समितीच्या बैठकीमध्ये बँकेच्या आर्थिक स्थितीविषयी सविस्तर चर्चा झाली. त्यामुळं कुठल्या कुठल्या संस्थांकडे कुठली थकबाकी येणं आहे याच्यावरही आढावा झाला आणि मग तिथंच तेरणा तुळजाभवानीच्या संदर्भामध्ये चर्चा झाली. दोन्ही साखर कारखाने आपण भाड्याने दिलेले आहेत आणि भाड्यातनं जी रक्कम मिळणार आहे ती अतिशय तुटपुंजी आहे. म्हणजे जिल्हा बँकेचं जे काही येणं आहे त्याच्या तुलनेने खूप कमी रक्कम मिळणार आहे.
मध्यंतरी एक आव्हान केलं होतं कलेक्टर साहेबांनी की सगळे सोसायटीला असू द्या, पतसंस्थेला असू द्या किंवा शेतीच्या बँका आहेत छोट्या मोठ्या, त्याला जे वितरण केलं तुम्ही ते वितरणाची रक्कम भरून घेऊन विविध योजनेचा लाभ घ्यावा अशा पद्धतीचे जिल्हाधिकाऱ्यांचं स्टेटमेंट वाचलं होतं. ते काय योजना आहेत नेमकं?
बरोबर बरोबर काय संनियंत्रण समितीमध्ये ज्यावेळेला थकबाकी आणि त्याच्या वसुलीविषयी चर्चा झाली त्याच्यामध्ये आम्ही साखर कारखाने सोडून जे इतर संस्था आहेत, जसं की मजूर संस्था आहेत, शालेय अन्न संस्था आहेत, ग्राहक भांडार आहेत, अशा सुमारे एकशे एकवीस संस्थांवर आपण सहकार कायद्यातील तरतुदीप्रमाणे नाईन्टी वन अंतर्गत केसेस दाखल केले सहकार न्यायालयामध्ये लातूरमध्ये.
सोसायटी आहे. बर, अशी किती रक्कम आहे साहेब ह्या सोसायटीकडे वगैरे सगळं
साधारण अशी म्हणजे साखर कारखाना जर सोडले, कारखान्याची बाकी जर सोडली तर इतरमध्ये साधारण बारा कोटी रुपयाची मुद्दल थकबाकी आहे.
कारखाने सोडून? बर, सगळ्या छोट्या मोठ्या संस्थावर.
आणि सगळ्या अगदी छोट्या मोठ्या संस्था, अशा सगळ्या संस्थांची बेरीज साधारण एकशे एकवीसच्या आसपास येते.
बर
तर या संस्थेवर आपण सहकार न्यायालयामध्ये दावे दाखल करतोय, पण दावे दाखल करून त्याच्यात सहकार न्यायालयाच्या अवॉर्ड मिळाल्यानंतर त्याचं एक्झिक्युशन करण्यासाठी बराच कालावधी जातो. त्यामुळं संनियंत्रण समितीमध्ये यावर चर्चा झाली आणि मग जिल्हाधिकारी साहेबांनी सूचना केली की याच्यासाठी खूप वेळ जातोय, त्याच्यापेक्षा आपण या संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करू की तेवढे दिवस न थांबता बँकेची आर्थिक स्थिती अतिशय बिकट आहे, ठेवीदारांना देण्यासाठी पैसे नाही आहेत, त्यामुळं प्रत्येक संस्थेने पुढे येऊन आपापली कर्जबाकी ओ टी एस योजनेमध्ये भरावं, अशा पद्धतीचा लेखी म्हणजे अगदी जिल्हाधिकारी साहेबाच्या सहीचं निवेदन आपण साहेबाच्या सहीचं निवेदन आम्ही वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध केलं आणि अशा संस्थांना आम्ही पत्र पण पाठवतोय की आपण जे काही आपल्याकडे जी येणे बाकी आहे ती रक्कम भरा, कारण सहकार न्यायालयातनं ज्यावेळेला अवॉर्ड मिळेल त्यावेळेला तर रक्कम भरणारच आहे, ते होणारच आहे कारवाई.
बर,
त्याच्या आधी जर रक्कम मिळाली तर आम्हाला बँकेची आर्थिक स्थिती सध्या थोडीशी खूप अडचणीत आहे.
त्याला लागूनच एक प्रश्न आहे की सरांनी सांगितलं, कलेक्टर साहेबांनी, की या बँकेच्या माध्यमातून विविध योजना आहेत, त्या योजनेचा लाभ सुद्धा घ्या, पण थकबाकी भरल्यानंतर ह्या लाभाला चालना मिळेल अशी कोणत्या कोणत्या योजना आल्या आपल्याकडे सर?
आता पीक कर्जामध्ये जर बघितलं तर शून्य टक्के तीन लाखापर्यंत आपल्याला शून्य टक्के कर्जाचं बेनिफिट आहे.
बर
आजही जिल्हा बँकेमार्फत साधारण चाळीस हजार शेतकरी त्या योजनेचा लाभ घेतात, म्हणजे सुमारे एकशे सत्तर कोटीच्या आसपास आमची चालू बाकी आहे.
बर
पण जर शेती कर्जाची वसुली झाली, थकबाकीदार सभासद वसुली दिला तर आम्ही त्या सभासदांना पुन्हा वाटप करतोय, म्हणजे वसूल केलेली रक्कम आम्ही परत शेतकऱ्यांना वाटप करतोय. त्यातनं शेती शेतकऱ्याला काय बेनिफिट होईल की पुढचा जो कालावधीमध्ये जो शून्य टक्क्याचा बेनिफिट आहे तो तिथे त्यांना लागू होईल आणि मग दरवर्षी फक्त मुद्दल रक्कमच भरायचं आहे आणि एकदा थकबाकीच्या या चक्रातून शेतकरी बाहेर पडेल, हा एक मोठा जिल्हाधिकारी साहेबाचा एक आव्हान होतं. त्याच्यानंतर ज्या संस्थांची वसुली येणार आहे थकबाकीदार संस्थांची, या आलेली वसुली आपण नव्याने त्या संस्थांना किंवा नव्याने जिल्ह्यामध्ये जे नवीन संस्था रजिस्टर्ड झालेल्या आहेत किंवा आता ज्या संस्थांना इतर कुठल्याही बँकेकडनं कर्ज मिळत नाही अशा सगळ्या संस्थांना आपण इथनं कर्ज देऊ.
बर पण आता ही संस्था ज्या आहेत छोट्या मोठ्या सोसायटीसह, हे जरा बाजूला ठेवू, कारखाना जरा बाजूला ठेवू, राजकीय पुढाऱ्यांना या बँकेमधून मधून कोट्यवधी रुपये कर्ज दिलेलं आहे आणि ते कर्ज थकीत झालेलं आहे, आज बी थकीत आहे. अशी किती पुढाऱ्याकडे थकीत कर्ज आहे?
नाही, कसं आहे, समाजामध्ये किंवा चर्चा करताना जिल्हा बँक अडचणीत आली आणि त्याला कारण म्हणजे राजकीय पुढाऱ्यांना दिलेलं कर्ज हा एक आरोप होतोय आरोप होतोय, परंतु तशी वस्तुस्थिती नाही.
हां असं बर
चार साखर कारखाने सोडले तर बाकी बिगर शेतीचं जे कर्ज आहे ते आत्ता जे म्हणलं तसं बारा कोटी रुपये थकबाकी आहे.
फक्त
हां, त्यामुळं फार मोठी रक्कम नाही.
बर
त्यामुळे राजकीय पुढाऱ्यांकडं अशी काही फार मोठी रक्कम येणे नाही.
बर बर
फक्त साखर कारखान्यामध्ये आपण वाटप केलेलं कर्ज थकीत असल्यामुळं केवळ कारखान्याकडं येणं असलेल्या रकमेमुळं ही बँक अडचणीत आली आहे असं आपल्याला म्हणता येईल.
जिल्हाधिकारी साहेबांना बँकेवर येण्या येऊन किती दिवस झाले साधारण?
ऑग जुलै महिन्यामध्ये त्यांची ऑर्डर झाली आहे. मला वाटतं नऊ जुलैला संनियंत्रण समितीची स्थापन झाली आहे आणि त्याच्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी कमिटी सर्व सदस्यांची बैठक एकोणीस जुलैला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झाली.
बरं, जिल्हाधिकारी साहेब आल्यापासून काय वसुलीला सुरुवात झाली बऱ्यापैकी?
हा, निश्चितच साधारण शेती कर्जाच्या थकबाकीमध्ये साहेबांनी आवाहन केलं होतं की शेती कर्ज थकबाकी भरा आणि नवीन कर्ज उचला, तीन शून्य टक्क्याचं बेनिफिट घ्या. तर साधारण या जुलै महिन्यामध्ये तेराशे सभासदांनी आपली वसुली दिली आहे थकबाकीदार सभासद.
अरे वा वा.
म्हणजे अगदी जिल्हाधिकारी साहेबांनी केलेलं आव्हान शेतकऱ्यांनी मनावर घेतलेलं दिसतंय. त्यामुळे शेती कर्जाची वसुली आहे, पण आम्हाला अपेक्षित असं आहे की बिगर शेतीच्या जे संस्था आहेत, मजूर संस्था आहेत किंवा शालेय संस्था आहेत, ग्राहक भांडार आहेत, तर अशा संस्थेनी पण साहेबांच्या आव्हानाला पुढे आलं पाहिजे.
आता जिल्हाधिकारी साहेबांनी महाराष्ट्र सरकारकडे ही डी सी सी बँक पूर्ववत व्हावी पहिल्यासारखी, अशा पद्धतीचं काही मागणी वगैरे केली का तुमच्या मार्फत, दोघांच्या मार्फत वगैरे प्रशासन?
त्या समितीच्या बैठकीमध्ये मी विषय घेतला होता चर्चेला. त्याच्यामध्ये आम्ही राज्य सरकारकडे दोन मागण्या केलेल्या आहेत प्रमुख. त्यातलं एक म्हणजे भाग भांडवल मिळवणं, म्हणजे जिल्हा बँकेचा जो आता सी आर ए आर आहे तो रिझर्व्ह बँकेच्या धोरणाप्रमाणे नऊ टक्के असला पाहिजे. पण मागच्या तीन वर्षापासून ही बँक, या बँकेला व्यावहारिक तोटा होतोय मोठ्या प्रमाणामध्ये, आणि तो तोटा झाल्यामुळं जो साठलेला तोटा आहे तो खूप वाढलेला आहे. म्हणजे साधारण एकशे अठ्ठावन्न कोटी रुपयेपर्यंत साठलेला तोटा आहे आणि थकबाकी कर्ज वाढलं आहे. त्याच्यामुळं काय झालं की जो सी आर ए आरचा जो कॅल्क्युलेशन आहे, जो आर बी आयच्या धोरणाप्रमाणे तो नऊ टक्के असला पाहिजे सी आर ए आर, तो आमचा निगेटिव्ह झाला, मायनस झालेला, मायनस एक पॉईंट ब्याण्णव. आणि तो बँकेच्या लायसन्ससाठी जो महत्त्वाचा जो घटक आहे तो हा सी आर ए आर, आणि दुसरा जो घटक आहे तो त्याला आपण म्हणतो नेटवर्थ, नक्त मूल्य, तो आर बी आयच्या धोरणाप्रमाणे कायद्यातील तरतुदीप्रमाणे तो अधिक असला पाहिजे, प्लस असला पाहिजे, प्लस एक लाख किंवा त्यापेक्षा जास्त. तर तो जो नेटवर्थ आहे तो आमचा मायनस सदतीस कोटी झालेला आहे. त्यामुळं नेटवर्थ मायनस झालेला आहे. अक्युमुलेटेड लॉसेस जे आहेत, जसं आपण साठलेला तोटा म्हणतोय, ती रक्कम साधारण एकशे अठ्ठावन्न कोटीच्या आसपास आहे. आणि कर्ज येणे बाकी जास्त आहे, कर्ज बिगर शेतीचे साखर कारखान्याचं कर्ज येणं जास्त असल्यामुळं तो आमचा सी आर ए आरचं प्रमाण जो आहे तो निर्धारित प्रमाणापेक्षा खूपच कमी आहे. त्यामुळं रिझर्व्ह बँकेचं जे लायसन्स मिळालेलं आहे तो त्या लायसन्सला थोडासा तिथे धोका संभवतो आहे. म्हणून आमच्याकडे पहिल्यांदा तो सी आर ए आर नऊ टक्के झाला पाहिजे. याच्यासाठी राज्य सरकारकडे आम्ही चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचा शेअर कॅपिटल मिळावं, म्हणजे भाग भांडवल राज्य सरकारकडनं मिळावा असा आम्ही प्रस्ताव पाठवलेला होता.
आज आजच एक महत्त्वाचा मुद्दा की आज तुमच्या बँकेवर काही शेतकरी आले होते आणि शेतकऱ्याला तुम्ही चांगल्या पद्धतीने हाताळलं, त्यांच्या मागण्या काय होत्या आणि तुम्ही काय आश्वासन?
ते दोन गोष्टी आहेत की जिल्हा बँकेची थकबाकी साखर कारखान्याकडे आली आणि साखर कारखान्याची थकबाकी वसूल झाल्याशिवाय या जिल्हा बँकेची आर्थिक स्थिती सुधारणारच नाही.
आणि दोन्ही साखर कारखाने आपण भाड्याने दिलेत, पण भाड्यातनं जी काही रक्कम मिळणार आहे भविष्यामध्ये त्या रकमेमध्ये जिल्हा बँकेचं कर्ज किंवा त्या त्या सं कारखान्याचं कर्ज वसूल होईल, पण खूप कमी रकमेमध्ये आणि ती रक्कम अगदी छोटी राहणार आहे. पण या बँकेचा लॉस कमी करायचा असेल, एन पी ए आपल्याला रिड्यूस करायचा असेल, सी आर ए आर आपल्याला इम्प्रूव्ह करायचं असेल तर एकमुस्त रक्कम, मोठी रक्कम आपल्याला वसूल झाली पाहिजे. जसं की आता या दोन्ही साखर कारखान्याकडं शासकीय थकहमीची रक्कम जी आता आपण चर्चा केली त्याच्यामध्ये साधारण देवरा कमिटीच्या शिफारशीप्रमाणे एकशे चौतीस कोटी येणं आहे. पण आम्ही आता या बँकेच्या आर्थिक स्थितीचा विचार करता आम्ही देवरा कमिटीने शिफारस केलेल्या रकमेला समाधानी नाहीत.
बर
त्यामुळं आम्ही वेगळा प्रस्ताव दिला आहे की बँकेच्या प्रचलित व्याजदराप्रमाणे होणारा जे काही आकडेवारी आहे, जी होणारी रक्कम आहे ती रक्कम आम्हाला मिळावी. त्याच्यामध्ये सुमारे म्हणजे अगदी जिल्हा बँकेचा जर विचार केला तर दोन्ही साखर कारखान्याची रक्कम जी आहे थकहमीची तेरणा साखर कारखान्याचे दोनशे दोन कोटी रुपये आहे.
हम्म
म्हणजे थकहमी राज्य सरकारने थकहमी घेतल्यामुळं जिल्हा बँकेनं केलेलं कर्ज वाटप आणि ते कर्ज थकीत गेल्यामुळं ही राज्य सरकारची जबाबदारी असते की त्या थकहमीची रक्कम राज्य सरकारनं दिली पाहिजे. तर तेरणेची जबाबदारी अशी आहे, तेरणेची साधारण दोनशे दोन कोटी रुपये येणं आहे बँकेच्या प्रचलित व्याजदराप्रमाणे आणि तुळजाभवानी जी साखर कारखान्याची जी रक्कम आहे थकहमीची ती साधारण सदतीस कोटी एकोणतीस लाख रुपये.
हम्म
म्हणजे अशा पद्धतीनं जर हे दोन्ही रकमा जर जिल्हा बँकेला राज्य सरकारकडनं उपलब्ध करून दिल्या तर या बँकेची आर्थिक स्थिती बऱ्यापैकी सुधारणार आहे. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केली आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या सहीचं एक पत्र आम्ही राज्य सरकारकडे पाठवलेलं आहे.
बर ते आजचा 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 जो मोर्चा होता थोडासा, त्या मोर्चाच्या मागण्या काय होत्या आणि तुम्ही त्यांना कसं उत्तर दिलंय?
त्याच्यामध्ये बरोबर तेरणा साखर कारखाना आम्ही थकबाकीपोटी ताब्यात घेऊन विक्री करतोय आणि मग विक्री केल्यामुळं विक्रीतून मिळणारी रक्कम ही बँकेच्या ती रक्कम मिळाली तर बँकेची आर्थिक स्थिती सुधारणार आहे अशा पद्धतीची चर्चा संचालक मंडळामध्ये झालेली होती.
हम्म
आणि मग हीच माहिती थोडीशी संच इतरांना समजली. त्याच्यावर कुठलाही अजून निर्णय झालेला नव्हता, फक्त प्रायमरी चर्चा होती की काय करता येईल याच्यामध्ये थकबाकी वसुलीसाठी आपण काय प्रयत्न करावेत, चर्चा झाली होती. मात्र त्याच्यावर अजून कुठलाही ठोस निर्णय झालेला नाही. पण तेरणेच्या कारखान्याची जी काही बचाव समिती आहे त्यांना ही गोष्ट समजली आणि त्यांना असं वाटलं की आम्ही हा कारखाना आता विक्रीच करतोय, त्यामुळे ते गैरसमजातून
हम्म
त्या समितीचे लोक आज आपल्याकडे बँकेकडे आले होते. त्यांच्यासोबत काही शेतकरी, काही कामगार, काही व्यापारी लोक पण होते. त्यामुळं त्यांची मागणी अशी होती की साखर कारखाना न विकता तुम्ही बँक तुमची बँकेची वसुली तुम्ही थकबाकी वसुली करावी. परंतु त्यांची जी काही मागणी होती त्यावर आम्ही समर्पक असं उत्तर दिलेलं आहे. त्यांनी निवेदन दिलं आहे, आम्ही त्या निवेदनाला आम्ही उत्तर पण दिलं आहे. त्यांचं जे काही म्हणणं आहे ते ते मी ॲज अ एम डी म्हणून संचालक मंडळापुढे सादर करणार आहे. जे पुढची जी काही मिटिंग होईल त्या बैठकीमध्ये त्यांचं जे काही म्हणणं आहे ते सादर करू. आणि संचालक मंडळ सर्वोच्च आहे, तो निर्णय घ्यायला त्यांना अधिकार आहेत. संचालक मंडळाने जो काही निर्णय घेतील कारखान्याच्या संदर्भामध्ये असेल किंवा अन्य कुठल्याही, तर तो निर्णय आम्ही त्यांना कळवू. अशा पद्धतीनं त्या संघर्ष समितीला आम्ही लेखी स्वरूपामध्ये पण दिलेलं आहे.
कार्यकर्त्याचं समाधान झालं
समाधान झालं आणि त्यांना आम्ही लेखी पत्र दिल्यामुळं त्यामध्ये समाधान झालं आहे.
आणि पंचवीस टक्के रक्कम देण्याचं काय जे शब्द दिला होता तुम्ही एक महिन्याच्या आत,
तेरणा कारखान्याच्या त्रिपक्षीय करारामध्ये नमूद आहे की तेरणा कारखान्याला जी म्हणजे जिल्हा बँकेला तेरणा कारखान्याच्या भाड्यापोटी जी रक्कम मिळणार आहे तर त्या मिळणाऱ्या रकमेतले पंचवीस टक्के रक्कम बँक लिक्विडेटरला देईल.
बर,
लिक्विडेटर देईल म्हणजे लिक्विडेटरने ती रक्कम उपलब्ध झाल्यामुळं साखर कारखान्यातले जे कामगार आहेत, मागचे जे काही देणं आहे ते ते देणं या रकमेतनं द्यायचं आहे. आणि मग ती रक्कम म्हणजे आता जे यावर्षी जे
कधी कधी द्यायचं ठरलं ते काय तसं नाही नाही कधी द्यायचं ठरलं?
करारामध्ये तशी तरतूद आहे,
त्यांनी आठ मानली होती की एवढ्या दिवसात द्या तेवढ्या दिवसात.
त्यांनी मागणी केली आहे. तर मी त्यांना म्हटलं की मी बोर्डापुढे हा विषय घेतोय आणि बोर्डाकडनं रक्कम जर मिळाली तर त्या रकमेचं कसं वाटप करायचं आहे, कारण कायद्यामध्ये पण काही तरतुदी आहेत. त्याच्यामुळे कायद्यामध्ये लिक्विडेशन ॲक्टमध्ये पण किंवा साखर कारखाना जर अवसायनात गेला तर कारखान्याच्या अवसायकाकडे जर रक्कम उपलब्ध झाली तर ती रक्कम अवसायकाने कशा पद्धतीने वितरित करावी याचे काही रूल्स आहेत, नियम आहेत. त्या तरतुदीचा आपण वापर करून जे काही कारखान्याचं कर्मचाऱ्याचं देणं आहे तो ते देण्याचा त्याच्यातनं प्रयत्न होणार आहे.
आता शेवटचा प्रश्न असा आहे की आपली बँक सावरण्यासाठी जिल्हाधिकारी साहेब आणि तुम्ही आणि तुमचं मंडळ नेमकं बँक सावरण्यासाठी आपल्याला काय करता येणार आहे आणि जिल्हाधिकारी साहेब काय करणार आहेत, तुम्ही काय करणार आहेत आणि पूर्वस्थितीला ही बँक आणणार आहेत, याच्यासाठी काय सांगाल जनतेला आणि काय आव्हान करणार थकीत लोकांना आणि त्यांना तुमच्या काय योजना पोहोचणार आहेत?
तर माझं आपल्या माध्यमातून उस्मानाबाद जिल्ह्यातील, धाराशिव जिल्ह्यातील सर्व जनतेंना आव्हान आहे की जसं जिल्हाधिकारी साहेबांनी आव्हान केलं की सामान्य ठेवीदारांनी पण बँकेवर विश्वास ठेवावा. मागच्या दहा बारा वर्षापासून नवीन ठेव कुठलीच जमा होत नाही, त्यामुळं जे जुने ठेवीदार आहेत त्यांना रक्कम देण्यासाठी पण खूप अडचणी आहेत. बँकेच्या विरोधामध्ये बरेचसे खातेदार वेगवेगळ्या न्यायालयामध्ये केसेस दाखल करत आहेत, त्यामुळे याच्यामध्ये बराच वेळ पण चालला आहे, पैसा पण जातो आहे.
माझं आव्हान आहे सगळ्यांना श ठेवीदारांना की आता जिल्हाधिकारी साहेबांची सहनियंत्रण समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे. साहेबांनी पण सगळ्यांना आव्हान केलं आहे, जे थकबाकीदार आहेत त्यांनी आपली कर्जबाकी भरावी, त्यातून बँकेला निधी उपलब्ध होईल आणि जे ठेवीदार आहेत, संभाव्य ठेवीदार आहेत, त्यांनी पण बँकेवर विश्वास ठेवावा आणि आपल्या ठेवीच्या रकमा बँकेकडे जमा कराव्यात. दुसरं म्हणजे संचालक मंडळामध्ये चर्चा झाली की जिल्हा सहकारी बँकेच्या सर्व शाखांमध्ये नवीन बिझनेस वाढला पाहिजे आणि मग त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व जिल्ह्यातल्या सर्व सर्व शाखांच्या कर्मचाऱ्यांना आम्ही नवीन खातं काढण्यासाठी उद्दिष्ट दिले. जसं की सेव्हिंग खातं आहे, करंट अकाउंट आहे, रिकरिंग डिपॉझिट आहे. त्यामध्ये आता बऱ्याचशा शाखांमधनं पॉझिटिव्ह अप्रोच दिसतोय. साधारण मागच्या महिन्याभरामध्ये नव्याने सेव्हिंग खातं काढण्याची संख्या पण बऱ्यापैकी वाढलेली आहे. करंट अकाउंट काढणारे जे व्यापारी आहेत, छोटे छोटे व्यापारी असतील किंवा पेट्रोल पंपधारक असतील किंवा अन्य, त्यांना आम्ही नजीकच्या कालावधीमध्ये क्यू आर कोड देण्याचे आमचं योजित आहे आणि अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये क्यू आर कोडची प्रक्रिया पूर्ण व्हाय होती आहे. एक दोन तीन दिवसामध्ये आम्हाला क्यू आर कोड उपलब्ध होणार आहे. त्यामुळं चालू बाकीदार म्हणजे चालू खाते, जसं की व्यापाऱ्यांचे जे खाते आहेत ते करंट अकाउंटमध्ये असतात, त्यामुळं करंट अकाउंटमध्ये आम्ही क्यू आर कोड देऊन व्यापाऱ्यांचे खाते आमच्याकडे कसे जास्तीत जास्त उघडतील याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. तिसरा एक प्रयत्न आहे, आम्ही आधार अनेबल पेमेंट सिस्टीम, त्याला ए ई पी एस म्हणतात, तर त्याच्यासाठी आम्ही एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो आहे खातेदारांसाठी. एन पी सी आयसोबत आम्ही आधार संलग्नीकरण करणं हे सुरू आहे, ज्याच्यामुळं शा शासनाकडनं येणारे जे अनुदान आहेत, पीक विम्याच्या जे काही रकमा असतील तर त्या डायरेक्ट डी बी टीद्वारे आमच्या बँक अकाउंटमध्ये किंवा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. असे आमचे नजीकच्या कालावधीमध्ये आमचे असे प्रयत्न आहेत. आणि दुसरं, या सगळ्या सोबतच जसं जिल्हाधिकारी साहेबांनी शासनाला दोन पत्र लिहिले, एक म्हणजे भाग भांडवलापोटी चौऱ्याहत्तर कोटी रुपये या जिल्हा बँकेला उपलब्ध करून द्यावं, ज्याच्यामुळं बँकेचं लायसन्स टिकून राहील किंवा लायसन्सचा क्रायटेरिया पूर्ण राहील. आणि दुसरं म्हणजे जे थक थक हमीची रक्कम मोठी रक्कम येणार आहे, साधारण दोनशे पस्तीस कोटीच्या आसपास, ती रक्कम जर आली तर काय होईल, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना नवीन कर्ज देण्याचं जिल्हाधिकारी कार्य साहेबांनी जे आव्हानित केलेलं आहे की नवीन कर्ज घ्या, पण नवीन कर्ज देण्यासाठी आपल्याकडे निधी उपलब्ध नाही, त्यामुळं हा शासनाकडनं जो रक्कम मिळणार आहे चौऱ्याहत्तर कोटी आणि जे काही थक हमीची रक्कम मिळेल, तर ही रक्कम नव्याने कर्ज वाटप करून त्यातनं आपल्याला नवीन उत्पन्न मिळवून देण्याचा आमचा एक प्रयत्न आहे.
आणि निश्चितच या बँकेला नजीकच्या कालावधीमध्ये चांगले दिवस येऊ शकतात.
आता तुम्ही आव्हान काय करणार या सर्व सभासदांना, सर्व कर्जदारांना, ठेवीदारांना तुमच्या या बँकेचा मुखिया म्हणून तुम्ही काय आव्हान करणार?
जिल्हाधिकारी ठेवीदारांनी पर्व म्हणजे पूर्ववत आमच्यावर विश्वास ठेवावा, नवीन ठेवी जमा कराव्यात, नवीन खाते काढावेत. व्यापारी वर्गाने पण चालू खाते काढावेत. व्यापारी वर्गांना पण आम्ही क्यू आर आणि ए पी एसच्याद्वारे सेवा करण्याचा आमचा प्रयत्न आहे. दुसरं, ज्या छोटे छोटे संस्था ज्या आहेत थकबाकीत आहेत, फार छोटी रक्कम आहे, तर त्यांनी ती आपली थकबाकी भरून जिल्हा बँकेला मदत करावी, सहकार्य करावं. आणि जे लोक आमच्याकडे कर्ज भरतील त्यांनाही आम्ही नवीन धोरणाप्रमाणे आम्ही नवीन कर्ज देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
तर हे आहेत एम डी साहेब घोणसे साहेब आहेत आणि या बँकेवर आता जिल्हाधिकारी साहेब आलेले आहेत. ठीक आहे, बँकेमध्ये राजकारण होतं, राजकारणामुळे लोकांचा विश्वास गमावला गेला, राजकारणी लोकांनी बँक संपवली असा आरोप सर्वसामान्य जनतेचा, सोसायट्यांचा, पतसंस्थेचा, या सर्व सभासदांचा आरोप होता की राजकारणाने बँक संपली आणि ते खरं सुद्धा आहे. पण आता प्रशासनातले जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रशासन कधीही कुणाला फसवत नाही हे वास्तववाद आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांच्या आणि घोणसे साहेबांच्या आव्हानाला आता आपण दाद द्यावी, विश्वास ठेवावा. पहिले जे प्रकार झाले राजकारणातून ते यापुढे कधी होणार नाहीत. जिल्हाधिकारी साहेब आता आमच्या सोबत आहेत, त्यांचं शिष्टमंडळ सोबत आहे, आम्ही सोबत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे तुम्ही आता आमच्या सोबत आलं पाहिजेत असं त्यांनी आवाहन केलं. आणि बँकेकडून वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या योजनाचा तुम्हाला लाभ मिळाला पाहिजेत. झिरो टक्क्यावर सुद्धा कर्ज देण्याची प्रक्रिया डी सी सी बँकमध्ये सुरू केली असं घोणसे साहेबांनी सांगितलंय. आणि शेतकऱ्यांना जे जे फायदे होतील ते ते फायदे डी सी सी बँकेकडून मदतीच्या स्वरूपामध्ये, कर्जाच्या स्वरूपामध्ये बँकेची आर्थिक ताकद तुमच्या पाठीमागे उभा करण्यासाठी डी सी सी बँक तयार आहे. तर सर्व सभासदांना खडतर प्रवासच्या वतीनं सुद्धा जिल्हाधिकारी साहेब, घोणसे साहेब यांच्या वतीनं आणि त्यांच्यासोबत खडतर प्रवास सर्वांची आई असणारी बँक पुन्हा अजून त्याच ताकदीनं उभा राहावी म्हणून खडतर प्रवासची बी आव्हान आहे. सर्वांनी पुन्हा अजून या बँकेवर विश्वास ठेवावा आणि पूर्ववत बँक करावी अशी तुमची बँक आहे म्हणून आमची सर्वांची अपेक्षा आहे. तर बघूया जिल्हाधिकारी साहेबांना, घोणसे साहेबांना आणि खडतर प्रवासला कशी दाद तुम्ही देतात ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे समाजकार्यांचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.